नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया या ठिकाणी रखडलेली आहे आणि निकालही टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे, पण निकाल लावण्याची जो वेळ आहे, कालावधी आहे, तो त्यामध्ये खूप डिफरन्स आहे. म्हणजे जे पेपर आजच्या चार ते पाच महिन्या अगोदर झाला होता त्याचा निकाल आपल्याला आता दिसतोय आणि अजूनही काही पदं जी आहेत त्यांना जॉईनिंग मिळालेली नाही. आणि भरतीमधील असे काही पदं आहेत, मग ती मोठी पदे असो, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक या पदांची परीक्षा सुद्धा आलेली नाही, इव्हन त्यांचं वेळापत्रकही प्रसिद्ध झालेलं नाही. तर यामध्ये पहा, यांनी या आर्टिकलमध्ये त्याचाच उल्लेख केलेला आहे की जिल्हा परिषदेची जी प्रक्रिया आहे तुम्ही इथे पाहू शकता. जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक पदाच्या परीक्षा अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहेत. जरी काही उमेदवारांना आरोग्यसेवक ही भरती आताची वाटत असली, जिल्हा परिषदची भरती जरी दोन हजार तेवीस ची वाटत असली, पण पहा मित्रांनो, दोन हजार एकोणावीस मध्येच जिल्हा परिषद भरतीची ऍड आली होती. कधी? दोन हजार एकोणावीस मध्ये, आज म्हणजे आजच्या पाच वर्षापूर्वी दोन हजार एकोणावीस मध्येही उमेदवारांनी फॉर्म भरलेले होते आणि त्यानंतर परीक्षा घेऊ घेऊ म्हणून दोन हजार म्हणजे नंतर कोविडचा काळ आला आणि एकवीस बावीस तेवीस वर्ष आलं तरी सुद्धा दोन हजार एकोणावीस ची परीक्षा घेण्यात आली नाही. उलट दोन हजार एकोणावीस ची जी जिल्हा परिषदची परीक्षा होती ती पेंडिंग ठेवता, म्हणजे ती रद्द करून या ठिकाणी नवीन फॉर्म भरण्यात आले. म्हणजे ज्या उमेदवारांनी दोन हजार एकोणावीस मध्ये फॉर्म भरले होते जिल्हा परिषदसाठी आरोग्य सेवक या पदासाठी, तर त्यांची परीक्षा तर झालीच नाही, पण दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार तेवीस मध्ये नव्याने ऍड काढून या ठिकाणी फॉर्म भरून घेण्यात आले आणि दोन हजार चोवीस सुद्धा आलेला आहे, अर्ध वर्ष होत गेलेलं आहे, तरी सुद्धा दोन हजार चोवीस ची परीक्षा झालेली नाही, अजून परीक्षा झाली नाही. तर याचा निकाल कधी लागणार आहे आणि त्यानंतर निकाल लागून मुलांना नियुक्ती कधी मिळणार आहे या संदर्भात नेमकंच प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक पदांच्या आणि यावेळेस जी फी होती लास्ट टाइमला तरी फी ही कमी होती, म्हणजे साडेतीनशे या ठिकाणी फी आकारण्यात आली होती, साडेतीनशे ते पाचशे, पण आता यावेळेस कॅटेगरीमध्ये जरी कॅन्डिडेट असला तरी नऊशे फी आकारण्यात आलेली आहे. नऊशे ते हजार रुपये फी घेऊन जर परीक्षा ही वेळेवर होत नसेल तर उमेदवारांनी काय करावं आणि कधीपर्यंत अभ्यास करावा हा सुद्धा एक प्रश्नच आहे. तर या ठिकाणी पहा, जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक पदांच्या परीक्षा अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहे. अर्ज भरून चार महिने लोटलेले आहेत, पण परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आलेली नाही. अर्ज भरून या ठिकाणी यांनी चारच महिने नोंद केलेली आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त महिने अर्ज भरून झालेले आहेत. त्यामुळे परीक्षा केव्हा घेतली जाणार आहे अशी विचारणा उमेदवारांकडून होत आहे. या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी होत आहे. तर या ठिकाणी पहा, कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो I B P S कंपनीला दिलेला आहे. तर जिल्हा परिषदचं या ठिकाणी कर्तव्य आहे की त्यांनी I B P S कंपनीला किमान परीक्षा घेण्यासाठी आदेश द्यावे. जिल्हा परिषदेने जसा गव्हर्नमेंटने या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे प्रायव्हेट कंपनीला, तर यांचं कर्तव्य आहे की यांनी त्यांना आदेश द्यावे की परीक्षा घेण्यासंदर्भात. इथे पहा, ग्रामसेवक, आरोग्यसेवक सेवकांच्या परीक्षांना जून नंतर होण्याची शक्यता आहे, म्हणजे पुढील महिन्यात तुमचा जो पेपर आहे तो पुढील आठवड्यात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कोणतंही कन्फर्मेशनचं लेटर अजून मिळालेलं नाही. ती शक्यता का आपण वर्तवत आहोत, कारण की या ठिकाणी पुढील महिन्यात जे आहे पहिल्या आठवड्यात निवडणुकीचे निकाल जाहीर होतील आणि त्यानंतर निवडणूक आयोग जे आहे ते आचारसंहिता संपल्याची घोषणा करणार आहे. म्हणूनच असा अंदाज लावण्यात येतो की लवकरच आचारसंहिता संपेल आणि तुमच्या परीक्षा घेतल्या जातील, म्हणून हा एक अंदाज आहे की पुढील महिन्यात परीक्षा होण्याची शक्यता आहे. नंतर पहा, निवडणुकांचे निकाल चार जूनला जाहीर होतील, त्यानंतर या प्रक्रियेला वेग येईल, हा फक्त एक अंदाज आहे. मागील काही महिन्यांपासून भरती प्रक्रिया सुरू आहे, परंतु परीक्षा कधी होणार आहे याविषयी उमेदवार प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक भरतीची तयारी करणारे उमेदवार हवालदिल झालेले आहेत. ग्रामसेवक आरोग्यसेवक पदांच्या हजारो रिक्त जागांसाठी लाखो उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. चार महिन्यापासून परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली नाही, त्यामुळे लाखो विद्यार्थी परीक्षेची वाट पाहत आहेत. ही परीक्षा लवकर घ्यावी, मात्र उमेदवारांना कमीत कमी एक महिना अभ्यासासाठी वेळ मिळेल अशा पद्धतीचा परीक्षेचा का कार्यक्रम जाहीर करावा अशी विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे. म्हणजे पहा मित्रांनो, जर वेळापत्रक तुमचं प्रसिद्ध झालं तर अभ्यासाचं एक नियोजन करता येतं किंवा तुम्ही जो अभ्यास केलेला आहे, काही जणांनी अभ्यास थांबवलेला आहे, काही जणांची रिव्हिजन बाकी आहे, तर ती तुम्हाला एक महिन्यात कंप्लीट करता येते. जरी परीक्षेला वेळ असला, काही जणांचं म्हणणं आहे की इतका वेळ मिळाला, आता वेळ कशासाठी, कारण की परीक्षेचं वेळापत्रक जर आलेलं असलं तर ज्या उमेदवारांनी अभ्यास केलेला आहे त्यांचं एक नियोजन होऊन जातं किंवा त्यांचे एक रिव्हिजन होते आणि परीक्षेत त्यांचे जास्त गुण जे आहे ते येण्याची शक्यता आहे. डायरेक्ट जर I B P एसने हॉल तिकीट या ठिकाणी प्रसिद्ध केलं तर काही उमेदवारांचं नुकसान सुद्धा होऊ शकते, ज्यांनी यात गॅप दिलेला आहे किंवा ज्यांनी अभ्यास थांबवलेला आहे त्यांचा. तर पाहूया पुढील आठवड्यात वेळापत्रक येते की नाही येत, नाहीतर मग आपल्याला जिल्हा परिषदला परस्पर म्हणजे प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी ज्या ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे त्याचं पर्सनल कर्तव्य आहे की त्याने आपल्या जिल्हा परिषदेशी संपर्क साधून परीक्षा घेण्यासंदर्भात विनंती करावी, जेणेकरून सर्व जिल्हा परिषद ऍक्टिव्ह झाल्यानंतरच हे पेपर होतील असं वाटतं. तर पुढील पुढे भेटूया एखाद्या नवीन अपडेट सोबत. सध्या तरी कोणतीही ऑफिशियल अपडेट जिल्हा परिषदच्या वेळापत्रकासंदर्भात आलेली नाही.